हेडगेवारांना तुम्ही देणारच आहात असा टोला Sanjay Raut यांनी भाजपला लगावलाय. तर Sanjay Raut यांच्या टीकेचा भाजपच्या नवनाथ बन यांनी चांगलाच समाचार घेतलाय.
हेगडेवारांना तुम्ही जे काय द्यायचं देणारच आहात, ही तुमची तयारी सुरू आहे. पण सगळ्यात आधी वीर सावरकरांना भारतरत्न देण्यासंदर्भात जी आपली मागणी होती मूळ, त्या मागणीचं काय? आधी वीर सावरकरांना भारतरत्न दिल्यावर इतर सगळ्यांचा विचार आम्हाला करता येईल. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्यावा असं आपल्याला का वाटत नाही? जर हेगडेवारांनी हिंदुत्ववादी एका संघटनेची स्थापना केली असं म्हणत असाल, ती स्थापना केली आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्व असं पेटवलं, जागवलं आणि रुजवलं म्हणून आजचा भारतीय जनता पक्ष सत्तेवर दिसतो आहे. नाही तर आजचा भारतीय जनता पक्ष चणे फुटाणे विकत कुठेतरी बसला असता, तुम्हाला दिसला असता. आजच्या भारतीय जनता पक्षाचं जे यश आहे त्याच्यामागे बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व आहे. स्वतः नरेंद्र मोदी यांनी पंच्याहत्तरीच्या वयाची मर्यादा ठेवली होती, निवृत्त व्हायला पाहिजे. मोहनराव भागवतांनी त्याच्याखाली लाल रेष मारली होती, हे सत्य आहे. आज पंच्याहत्तर वर्षाचे हे दोन्ही नेते आपापल्या पदांवर कायम आहेत आणि आम्ही पदावर का आहोत याचं समर्थन करतायत.
वंदनीय पहिले सरसंघचालक हेडगेवारजी यांचं कार्य मोठं आहे. त्यांनी पहिल्यांदा हिंदुत्ववादी संघटना बांधली आणि देशातल्या हिंदूंना जागं करण्याचं काम केलं आणि त्यामुळंच त्यांच्या विचाराने आजपर्यंत संघाची शंभर वर्षापर्यंत वाटचाल सुरू आहे. हे संघाचं शताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने एक भारताचा सर्वोच्च सन्मान त्यांना देण्याचा विचार होत असेल तर त्याचा आम्ही निश्चितपणे स्वागत करू.